उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये Thane जिल्हा नियोजन समितीची बैठक होती. बैठकीत shrikant shinde, नरेश म्हस्केंसह kisan kathore आक्रमक झाले आहेत. bala mama यांनी उपस्थित केला kharegaon ते Vadapa रस्त्याच्या कामाचा मुद्दा आणि माजी खासदार kapil patil यांच्या मुलाच्या कंपनीने काम केल्यानं त्यावर कारवाई होत नाही, असा आरोप bala mama यांनी केला आहे. दुसरीकडे msrdc च्या अधिकाऱ्याला निलंबित करावी अशी मागणी rais shaikh यांनी Eknath Shindeकडे केली. तर उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये Thane जिल्हा नियोजन समितीची बैठक काहीशी आक्रमक रूप घेताना बघायला मिळते. बैठकीत shrikant shinde, नरेश म्हस्केंसह kisan kathore आक्रमक झाले. अक्षय भाटकर आपल्याला ताजे अपडेट्स देतील. अक्षय, बैठकीत नेमकं काय घडतंय?
बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा Bhiwandi ते Vadapa हा जो रोड आहे त्या वडपाच्या संदर्भात चर्चेला आला. त्यामध्ये अतिशय निकृष्ट दर्जाचे काम या ठिकाणी झालेली आहेत हे सगळ्याच लोकप्रतिनिधींनी सांगितलं आहे. त्यामुळे वाहतुकी Thane शहरात किंवा Thane जिल्ह्यामध्ये जी काही वाहतूक कोंडी होते तो मुद्दा सध्या सगळ्यात जास्त या ठिकाणी चर्चेचा विषय बनलेला आहे. त्यावरून जे M S R D सीचे अधिकारी आहेत त्यांना तात्काळ निलंबित करा असे आदेश हे Eknath Shinde यांनी M S R D सीला दिलेले आहेत. त्याचबरोबर वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आता Thane जिल्ह्यासाठी किंवा Thane शहरासाठी एक अतिरिक्त या ठिकाणी वाहतूक डीसीपी असावा असे देखील आता आदेश हे Eknath Shinde यांनी दिलेले आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडी हाच सगळ्यात महत्त्वाचा विषय हा सध्या या ठाण्याच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये सगळ्याच लोकप्रतिनिधींनी इकडे उपस्थित केला होता आणि त्यामुळे Eknath Shinde यांच्याकडे जे M S R D सीचे डिपार्टमेंट आहे त्याच्यामुळेच त्यांची देखील आमची देखील इज्जत यामुळे जाते आहे. त्यामुळे M S R D सीने ताबडतोब कारवाई करावी असे आदेश हे Eknath Shinde यांनी ताबडतोब M S R D सीला दिलेले आहेत.
धन्यवाद अक्षय या माहितीबद्दल.